नमस्कार, मी आराध्या गोसावी आणि तुम्ही पाहत आहात आम्ही स्वामी सेवेकरी चॅनल. लाडक्या बहीण योजनेच्या कोट्यवधी महिलांसाठी सर्वात मोठी आणि गंभीर अपडेट घेऊन आम्ही आलो आहोत. e-KYC करायची की नाही? कुणी ती केली तर पैसे परत करावे लागतील आणि कुणाला e-KYC करण्याची गरजच नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मुद्देसूद एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सरकारी नोकरीत असलेल्या तुमच्या मैत्रिणींना लगेच शेअर करा, जेणेकरून त्यांचे मोठे नुकसान होणार नाही.
बहिणीनो, पहिला आणि मुख्य नियम लक्षात ठेवा. जवळपास 100% लाभार्थ्यांसाठी e-KYC करणे बंधनकारक आहे. हप्ता न थांबता हवा असेल तर ही प्रक्रिया पूर्ण करावीच लागेल. पण इथेच आहे सर्वात मोठा धोका. सरकारी नियमानुसार काही विशिष्ट महिलांना e-KYC करायची गरज नाही. उलट त्यांनी ती केली तर मोठी अडचण येऊ शकते. सध्या जर तुम्ही किंवा तुमचे पती सरकारी नोकरीमध्ये असाल किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर सध्या e-KYC करू नका. कारण तुम्ही KYC करताच तुमचा सरकारी नोकरीचा डेटा सिस्टीममध्ये सहज उघड होऊ शकतो आणि मग काय, तुम्ही योजनेचा जो काही लाभ घेतला आहे ती संपूर्ण रक्कम तुम्हाला व्याजासकट परत करावी लागेल आणि तुमच्यावर कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. म्हणून तुम्ही झिरो टॅक्स भरत नसाल आणि सरकारी नोकरीत असाल तर ह्या हक्कावर पाणी सोडा, अन्यथा मोठा दंड बसेल. आता बोलूयात तांत्रिक अडचणीबद्दल. मोबाईल नंबर लिंक नसणे. मोबाईल नंबर लिंक नसेल तर ज्या महिलांचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नाही त्यांनी काळजी करू नका. त्यांच्यासाठी लवकरच बायोमॅट्रिक e-KYC म्हणजेच अंगठा लावून KYC करायची सुविधा सुरू होणार आहे. ही सुविधा ग्रामपंचायत, आपले सरकार सेवा केंद्र किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे उपलब्ध होईल. पण त्याआधी शक्य झाल्यास मोबाईल नंबर आधारला लिंक करून घ्या. सध्या वेबसाईटवर लोड असल्यामुळे रात्री 10 ते 12 किंवा पहाटे 5 ते 7 या वेळेत प्रयत्न करा. या काळात OTPची अडचण कमी होते. एक महिलांना विशेषतः ज्यांचे पती वारले आहेत किंवा ज्यांना वडील नाहीत त्यांना KYC करताना दुसऱ्या व्यक्तीचा आधाराची माहिती विचारली जात आहे, त्यामुळे त्या चिंताग्रस्त आहे. यावर उपाय सरकारने स्पष्ट केले आहे की अशा महिलांसाठी लवकरच पोर्टलवर नवीन पर्याय उपलब्ध करून दिला जाईल. त्यानंतर त्यांना केवळ स्वतःच्या आधार कार्डवर माहिती सबमिट करून KYC पूर्ण करता येईल. त्यामुळे अशा महिलांनी कोणत्याही घाई करू नये. सर्वात मोठी गुड न्यूज, योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा लवकरच म्हणजे दिवाळीपूर्वी महिलांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. ज्यांची KYC पूर्ण आहे त्यांना हा हप्ता निश्चितच मिळेल. जाता जाता व्हिडिओ तुम्हाला उपयोगी ठरला असेल तर लाईक करा आणि तुमच्या लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना हा व्हिडिओ पाठवून त्यांना गंभीर परिणामापासून वाचवा. तुमची KYC झाली आहे का की नाही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.